नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2024-25मध्ये पुणे पोलीस जे आहेत त्यामध्ये पोलीस शिपाई असेल, पोलीस शिपाई चालक असेल, पोलीस शिपाई कारागृह असेल, यासाठी किती अर्ज आलेले आहेत याची मी माहिती तुम्हाला देणार आहे. आणि ही जी माहिती आहे ती अधिकृत आहे, त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, हाईप करा, त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या तुमच्या मित्रांनी पुणे पोलीससाठी अर्ज भरलेला आहे त्यांना देखील ही माहिती नक्की शेअर करा. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, जे सकाळ हे वर्तमानपत्र आहे त्या वर्तमानपत्राच्या ऑफिशियल वेबसाईटवरती पुणे शहर पोलीस यासाठी किती अर्ज आलेले आहेत त्या संदर्भामध्ये माहिती देण्यात आली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की पुणे शहर पोलीस दलात मेगा भरती, 2000 जागेंसाठी 2 लाख अर्ज. पोलीस विभागाकडून भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबविण्यात येत आहे. कुठेही गैरप्रकार आढळला तर अतिरिक्त पोलीस आयुक्तांनी तक्रार देण्याचं आवाहन केलेलं आहे. आता याच संपूर्ण लेखामध्ये त्यांनी किती अर्ज आलेले आहेत त्याची माहिती दिलेली आहे. तर तुम्ही पुढे पाहू शकता की पुणे शहर पोलीस दलाच्या 2024-25च्या भरती प्रक्रियेत पोलीस शिपाई, वाहन चालक, बँड्समन आणि कारागृह शिपाई पदांच्या सुमारे 2000 जागेंसाठी 2,19,927 एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत. पुणे शहर पोलीस दलात आतापर्यंतची सर्वात मोठी भरती होत आहे. या भरती प्रक्रियेत 1733 एवढ्या जागा पोलीस शिपायासाठी आहेत, तर 105 एवढ्या जागा वाहन चालकांसाठी आहेत, 33 जागा बँड्समनसाठी, तर कारागृह विभागातील 130 जागा या पोलीस शिपाई कारागृह यासाठी आहेत आणि यासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. तर तुम्हाला माहीत आहे की या भरती प्रक्रियेसाठी 30 नोव्हेंबरपर्यंत ऑनलाईन अर्ज करायचे होते आणि त्यानंतर 7 दिवसांची मुदतवाढ पुढेही देण्यात आली होती. तर त्यानंतरच इथे 2,19,927 एवढे अर्ज पुणे शहर पोलीस यासाठी प्राप्त झालेले आहेत. आता आपण पाहूया की कोणत्या घटकासाठी किती अर्ज आलेले आहेत. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की पुणे शहर पोलीस भरती यासाठी पहिले पद कोणतं आहे, एकूण जागा किती आहेत आणि अर्जांची संख्या किती आहे याची माहिती देण्यात आलेली आहे. तर पोलीस शिपाई यासाठी 1733 एवढ्या जागा आहेत आणि त्यासाठी एकूण 83,240 एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत. एकूण पदांची संख्या आणि अर्जांची संख्या पाहता लक्षात येत आहे की खूपच कमी प्रमाणात इथे अर्ज आलेले आहेत. त्यानंतर वाहन चालक एकूण 105 एवढ्या जागा आहेत आणि तिथे 42,896 एवढे अर्ज आलेले आहेत. त्यानंतर कारागृह शिपाई यासाठी 130 जागा आहेत आणि त्यासाठी 90,791 एवढे अर्ज हे प्राप्त झालेले आहेत. आणि ही जी माहिती आहे ही माहिती अतिरिक्त पोलीस आयुक्त संजय पाटील साहेब यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही पुढे पाहू शकता की जे साम टीव्ही आहे, त्या साम टीव्हीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती देखील या संदर्भामध्ये एक लेख लिहिण्यात आलेला आहे. तो लेख 10 डिसेंबर 2025चा संध्याकाळी 9 वाजून 14 मिनिटाचा आहे. तुम्ही खाली इथे टाईम देखील पाहू शकता. म्हणजे हा कालचाच लेख आहे आणि तुम्ही त्यामध्ये देखील पाहू शकता की यामध्ये सुद्धा संपूर्ण माहिती दिलेली आहे की कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत, ज्यामध्ये पोलीस शिपाई यासाठी 1733 जागेंसाठी 86,240 एवढे अर्ज आहेत. वाहन चालक यासाठी 105 पदांसाठी 42,896 एवढे अर्ज आहेत आणि कारागृह शिपाई यासाठी 130 पदांसाठी 90,791 एवढे अर्ज आहेत. साम टीव्ही असेल किंवा सकाळ जे वर्तमानपत्र असेल, यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ही माहिती अपलोड करण्यात आलेली आहे. आता ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे आणि त्यावरती जो लेख लिहिलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. तिथून देखील तुम्ही हा जो लेख आहे तो वाचू शकता. त्याचबरोबर ही माहिती ऑफिशियल आहे का नाही ते पाहू शकता. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये इतकी महत्त्वाची आणि खात्रीशीर माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या तुमच्या मित्रांनी पुणे पोलीससाठी अर्ज केलेला आहे त्यांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.